Dombivli पूर्वेत राहणाऱ्या अश्विनी अजय किरपेकर वय सत्तेचाळीस या गणपती मंदिर मानपाडा ते डोंबिवली रेल्वे स्टेशन अशा रिक्षातून प्रवास करीत होत्या. त्यांची बॅग रिक्षामध्ये विसरल्या. ह्या बॅगेमध्ये मौल्यवान दागिने बावीस तोळे चारशे मिली एकूण सोळा लाख पस्तीस हजाराच्या किमतीचे दागिने होते, तर कप त्यांचे कपडेही त्यात होते. तात्काळ पोलीस उपनिरीक्षक नवनाथ वाघमोडे, पोलीस अंमलदार चार हजार तीनशे मंगेश वीर यांनी पोलीस ठाण्यातील सी सी टी व्ही कक्षातून C C T V footage तपासून रिक्षा नंबरचा शोध घेऊन त्यांचा पत्ता शोधून तक्रारदार यांचे बावीस तोळे चारशे मिली सोन्याचे दागिने एकूण किंमत सोळा लाख पस्तीस हजार रुपयाचे दागिने त्यांना परत मिळवून दिले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गणेश जवादवाड यांच्या हस्ते हे दागिने परत मिळवून दिले. त्यामुळे तक्रारदार यांनी डोंबिवली पोलीस ठाण्यातील अधिकारी व अंमलदार यांचे मनापासून आभार मानले आहेत. Bureau report, Dombivli fast.
नमस्कार, मी अश्विनी किरपेकर. आपणास अ, हे सांगते की तक्रार देण्यासाठी याच्यासाठी आले होते की मी सकाळी रिक्षा पकडली होती डोंबिवली एम I D सीतनं आणि स्टेशनला येत होते. तर अ, त्यावेळेला रिक्षाच्या मागच्या बाजूला मी माझी बॅग ठेवली होती आणि त्या बॅगेमध्ये माझ्या कपड्यांबरोबर सोन्याचे दागिने होते. अ, ते अचानक मी रिक्षातच ती बॅग विसरले आणि तिकीट काढून स्टेशनला उभी गेले आणि स्टेशनला ट्रेनमध्ये चढण्याच्या आधी मला बॅगेचं लक्षात आल्यामुळे मी परत आले आणि बराच वेळ शोधाशोध केल्यानंतर मला क- लक्षात आलं की आपण पोलीस स्टेशनला यावं. तर मी डोंबिवली पोलीस स्टेशनला आले. त्यांनी माझी दखल घेतली आणि त्यांनी मला योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं. त्याचप्रकारे आम्ही माझ्याकडे ग- कुठलाही ग- त्यांचा मोबाईल नंबर किंवा रिक्षेचा नंबर नव्हता, तर तो त्यांनी शोधून कॅमेराच्या थ्रू मदतीने शोधून त्यांनी मला ती मदत करून दिली आणि माझ्या वस्तू सर्वतः व्यवस्थितरित्या मला मिळाल्या. त्यासाठी मी पूर्णतः आज देवाचे आणि त्याचबरोबर देवाप्रमाणे उभे राहिलेल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानते.
तुम्ही पोलीस
म्हणजे मला कुठेही असं वाटलं नाही की माझ्याकडे निग्लेक्ट केले जात आहे वगैरे, काही नाही. प्रयत्न क- चालू होते. इवन रात्री उशिरा गेलेले स्टाफसुद्धा ते लवकर बोलवून त्यांच्याकडनं त्यांनी वीर सरांनी मला मदत केली आणि त्याच्या आणि ते स्वतः सोबत फिरून, माझ्या मिस्टरांच्या सोबत अ, फिरून त्यांनी मला त्या वस्तू मिळवून दिल्या. खूप खूप धन्यवाद त्यासाठी.
धन्यवाद.